नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी चिकनचे हे करते, कुरकुरे बनवते. हे चिकन मी कापून घेतलं लांब लांब, ह्याच्यामध्ये असं लांब लांब काढून घेतले पीसेसमध्ये, असे मी कापले आणि त्याचं आता मी चिकन कुरकुरे बनवते. हे आलं लसूण पेस्ट घालते. ही लाल मिरची पावडर 1 चमचा, हे धना पावडर हे पण 1 चमचा. आता हळद, हिंग पावडर, मीठ, आलं लसूण पेस्ट, मसाला असे हे करून मी आता हे फ्राय करणार. केले तुकडे सुरीनी. मी असं करून तळते, असं तेलात सोडते म्हणजे मी घातले. ते जेवढे मावतील तेवढेच घालायचे असतात. आता ते होऊ द्यायचं जरा कमी ह्याच्यातच, लो गॅसवरच छान ते झाले. आता हे करून झाले सगळे, आता मी काढून घेते कुरकुरे, चिकनचे कुरकुरे तेढेमेढे झाले. मग झाले माझे चिकनचे हे कुरकुरे करून बनवून झाले, माझे चिकनचे कुरकुरे बनवून झाले. हे बघा असे लांब लांब केले तो पीसेस असे, हां काय वाकडे तिकडे ते पण तसेच असतात ना, हां म्हणून तसेच बनवलेले हे चिकनचे कुरकुरे. माझ्यासारखे करून बघा, आवडलं तर लाईक करा. आणि खूप छान लागतात खायला, एकदम अप्रतिम लागतात हे. असं माझा मुलगा तर लगेच खायलाच लागला, लगेच खाऊन घेतलं त्याने, अर्धे खाल्ले पण त्याने. माझे सारखे करून बघा, आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा कसे झाले मला. ते माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.